कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता बातमी आहे महिलांच्या सन्मानाची. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एक स्तुत्य उपक्रमाचं आयोजन केलं. समाजातील विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वानं चमकणाऱ्या महिलांचा म्हणजेच नवदुर्गांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात अंगणवाडी सेविकांपासून ते डॉक्टरांपर्यंत तसेच मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या आणि समाजानं दुर्बल समजलेल्या आदिवासी भगिनींपर्यंत अनेक कर्तबगार महिलांचा गौरव करण्यात आला. त्यांच्या अथक कार्याची दखल घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा स्फूर्तिदायक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा साधना बोथरे यांच्या हस्ते या नवदुर्गांचा सन्मान करण्यात आला. या सन्मानामुळे सर्वच सन्मानित महिलांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचं वातावरण स्पष्ट दिसत होतं. याप्रसंगी तालुका महिला अध्यक्षा रेश्मा मर्चंडे, नगराध्यक्षा सोनल बेर्डे, नगरसेविका लेंडे यांच्यासह महिला आघाडीच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब, प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या माध्यमातून सन्मान नवदुर्गा असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज मंडणगडमध्ये आमच्या जिल्हाध्यक्षा साधनाताई बोत्रे, तालुका अध्यक्ष मर्चंडे मॅडम, नगराध्यक्ष व सगळे सहकार्याने या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आपल्याला माहिती आहे की मंडणगड तालुक्यामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली नेहमी असे उपक्रम, असे कार्यक्रम घेतले जातात, जेणेकरून समाजामध्ये चांगलं काम करणारे, मग त्याच्यामध्ये विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करण्याचा सन्मान सत्कार नेहमी होत राहते. कारण आदरणीय तटकरे साहेबांचे काम करण्याची पद्धतच अशी आहे, ज्याच्यामुळे तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत आम्ही नेहमी त्या ठिकाणी पोचत असतो, त्यांचा सन्मान करत असतो आणि अशाच पद्धतीत भविष्यामध्ये देखील त्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये काम होत राहील.